श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा सप्टेंबर रोजी सोमवारी आलेली आहे अविधवा नवमी. आपल्या हिंदू धर्मामध्ये Pitru Paksha हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे म्हटले जाते की पित्र आपले पूर्वज आपल्याला भेटण्यासाठी या Pitru Paksha च्या कालावधीमध्ये पृथ्वीवरती येत असतात. आपल्या वंशजांना भेटण्यासाठी आपल्या वंशजांच्या घरी जेवण्यासाठी येत असतात. या Pitru Paksha च्या कालावधीमध्ये आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्राद्धविधी, तर्पणविधी, पिंडदान, त्याचबरोबर अनेक प्रकारचे सेवा आणि उपाय के करतो. ह्यामुळे आपले पित्र हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद देतात आणि आपल्या घरातलं वातावरण अगदी सकारात्मक होतं, आनंदाचे होते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्ध ऐश्वर हे अनंत काळापर्यंत टिकून राहण्यास मदत होते. परंतु ज्या घरामध्ये पितरांची सेवा केली जात नाही, पितरांना आठवले जात नाही, त्या घराला नक्कीच पितृदोष लागतो आणि पितृदोष लागल्यामुळे त्या घरामध्ये सतत अडीअडचणी येत असतात. पैसाला पैसा टिकत राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही व्यक्तीची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. नोकरी व्यवसायामध्ये त्यांना प्रगती होत नाही. त्यांना मन मिने मना मनाला येईल तसा त्यांना मोबदला व्यवसायामध्ये मिळत नाही. त्याचबरोबर संपत्ती ही आपली घटत जात राहते आणि आपल्यावरती अनेक प्रकारचे कर्ज देखील चढत जातात. आपल्या घरामध्ये विवाह योग्य मुलं मुली असतील तर त्यांचे विवाह जुळण्यासाठी देखील अनेक प्रकारच्या संकट अडचण त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये येत असतो. त्याचबरोबर संतती प्राप्ती करण्यासाठी देखील अडचणी येत असतात. तर अशा विविध प्रकारचे समस्यांना आपल्याला, अडचणींना आपल्याला तोंड द्यावे लागते, कारण ज्या घरामध्ये पितृदोष असतो. म्हणून ह्या Pitru Paksha च्या कालावधीमध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही ना काहीतरी सेवा ह्या प्रत्येक घरातून आपल्या पितरांसाठी नक्की केली पाहिजे. आजच्या या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडे वेळ वेळेच्या अभावी वेळ नाही आहे म्हणून काही घरांमध्ये पितरांची सेवा केली जात नाही, तर अशा घरामध्ये नक्कीच पितृदोष असतो. सर्वांनी लक्षात ठेवावं की आपण आपले पित्र आपले पूर्वज होते म्हणून आपण आता ह्या जगामध्ये आनंदाने जगत आहोत. म्हणून सर्वात प्रथम आपल्या कुळदेवांच्या अगोदर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे असते. फक्त Pitru Paksha मध्येच नव्हे तर एरवी प्रत्येक दिवशी सर्वात प्रथम आपल्याला आपल्या पूर्वजांचे आपल्याला आभार मानायचे आहे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. सर्वात प्रथम आपल्या पितरांचं स्मरण करायचे आहे. आता Pitru Paksha हा सुरू झालेला आहे. Pitru Paksha मध्ये भरणी श्राद्ध देखील होऊन गेलेले आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील आपले जे पित्र आहेत त्यांच्या आप-, म्हणजे जे आपल्या घरातले पूर्वज जे आता हयात नाही आहेत त्यांच्या तिथीनुसार आपण त्यांच्यासाठी श्राद्धविधी करत असतो. परंतु भरणी श्राद्ध देखील आता आपण झालेलं आहे. भरणी श्राद्ध हे विशेष करून पुरुष मंडळींचेच केले जाते. आता पंधरा सप्टेंबर रोजी सोमवारी अविधवा नवमी आहे. Pitru Paksha मध्ये भरणी श्राद्ध आणि अविधवा नवमी हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले जाते.
Pitru Paksha तील एक महत्त्वाची नव तिथी ती म्हणजे अविधवा नवमी, तिला आयोनवमी असे देखील म्हणतात. ही नवमी सौभाग्यवती स्त्रियांच्या श्राद्धासाठी ओळखली जाते. या दिवशी विवाहित महिला ज्या मरण पावलेल्या आहेत त्या स्त्रियांसाठी पिंडदान केले जाते. या तिथीला मातृश्राद्ध, अविधवा नवमी, आयोनवमी, त्याचबरोबर अविधवा नवमी श्राद्ध म्हणून देखील ओळखले जाते. म्हणजे पती जिवंत असताना पत्नीचे निधन झालेल्या असल्यावरती त्या स्त्रीचे अविधवा नवमी श्राद्ध म्हणून तिथीला तिचे पिंडदान केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये अविधवा नवमी तिथीची आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्याचा विधी कसा करायचा आहे म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला योग्य ती पद्धत नक्कीच कळून येईल. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा असे नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही असे माहितीपूर्ण एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहावा. सर्वात प्रथम आयोनवमी किंवा अविधवा नवमी ही का साजरी करायची आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. संसाराचा साथीदार सोडून गेलेल्या त्या स्त्रियांच्या आयुष्याच्या अर्ध्यावरच गेलेल्या असतात आणि त्यांच्या मनातल्या अनेक अशा इच्छा अपूर्ण असतात, अपूर्ण राहतात. त्यांना त्यांच्या मुलांची काळजी असते, कुटुंबाची चिंता असते, अनेक अशा इच्छा असतात. तर अशा स्त्रियांच्या आत्म्यांना शांती मिळावी आणि त्यांची काळजी दूर होण्यास अविधवा नवमीचे श्राद्ध केले जाते. ही तिथी विशेषतः दिवंगत सौभाग्यवती महिलांसाठी केली जाते. या दिवशी सवाष्ण गेलेल्या स्त्रियांचं श्राद्ध केल्याने आपल्याला आशीर्वाद मिळतो. शक्य असल्यास Pitru Paksha च्या मातृनवमी या तिथीला हे श्राद्ध नक्की करावं. अविधवा नवमीची तिथीचा अर्थ असा आहे की जी स्त्री कुंकू लावून देवाघरी गेलेली आहे, सवाष्ण म्हणून वारलेली आहे, तर ती स्त्री तिचा पती जिवंत असला तरी देखील तिचे वेगळे असे श्राद्ध नवमीच्या तिथीला करावे लागते. तसेच जर तिचा पती तिच्या नंतर वारला असेल तर त्याचे श्राद्ध देखील भरणी श्राद्धासारख्या वेगळ्या तिथीस त्यांचे श्राद्ध करावे लागते. म्हणजे Pitru Paksha मध्ये अशा स्त्री आणि त्यांच्या पतीसाठी वेगवेगळ्या तिथींना श्राद्धविधी करावे. जर तुमच्या आई वडिलांपैकी आई तुमची अगोदर गेली असेल आणि नंतर वडील देखील गेलेले आहेत तर तुम्हाला सर्वात प्रथम Pitru Paksha मध्ये तुमच्या आईचे जेवण हे नवमी तिथीला म्हणजे आयोनवमी तिथीला घालावे लागते आणि तुमच्या वडिलांचे तिथीच्या म्हणजे श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी तुम्हाला त्यांचे जेवण घालावे लागते. परंतु जर स्त्री ही तिच्या पतीच्या मृत्यूनंतर मरण पावली असेल, म्हणजे ती विधवा असेल आणि नंतर तिचा मृत्यू झाला असेल तर अशा स्त्रीचा वेगळा श्राद्धविधी करण्याची गरज लागत नाही, कारण ती आपल्या पतीच्या श्राद्धाच्या दिवशी जेवायला येते असे मानले जाते. त्यामुळे एकाच दिवशी पती पत्नीचे दोघांचेही जेवण होते. परंतु अविधवा नवमी ही वेगळी आहे, कारण ती स्त्री सवाष्ण गेलेली असते, तिच्या पतीच्या अगोदर तिचे मृत्यू झालेले आहे. अशा सवाष्ण स्त्रीचे अविधवा नवमीच्या तिथीलाच श्राद्ध करावे लागते. अशा स्त्रियांचे तिथी श्राद्धविधी हे तिच्या पतीने किंवा मुलाने अगदी विधिवत आपल्या शास्त्राच्या ज्या पद्धती सांगितलेल्या आहेत तशा विधिवत पद्धतीने तिचे श्राद्ध करावे. सवाष्ण स्त्रीचं निधन झाल्याच्या नंतर ती सवाष्ण स्त्री म्हणून गणली जाते, म्हणजे ती अविधवा म्हणूनच अविधवा नवमीच्या तिथीचीच गणली जाते. त्यामुळे नवमी या तिथीवर तिचे श्राद्ध तिचा नवरा कि तिचा नवरा किंवा तिचा मुलगा करू शकतो. अशा स्थितीमध्ये जर मुलाची मुंज झालेली नसेल तरी देखील त्याला आपल्या आईचे हे नवमी तिथीचे श्राद्ध करण्याचा अधिकार असतो. अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्धविधी कशी करावी ते आता आपण पाहूया. पहाटे लवकर उठून स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. आपले घर देखील अतिशय स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरातलं वातावरण आनंदी ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर श्राद्धविधीची तयारी करायला घ्यायची आहे. स्वच्छ आंघोळ करून झाल्याच्या नंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्घ्य द्यायचे आहे. जल अर्घ्य देत असताना एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्यदेवाला जल अर्घ्य द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपली जी आपण ज्या प्रकारे नित्य देवपूजा करतो अगदी त्या प्रकारे देवपूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुळशीला देखील जल अर्पण करा. तुळशीचे देखील पंचोपचारी पूजन करून घ्यावे. तुळशीला जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप मनातल्या मनात करा आणि त्याच्यानंतर श्राद्धाच्या स्वयंपाकाला सुरुवात करावी. या दिवशी श्राद्धासाठी जे गेलेली व्यक्ती आहे तिच्या आवडीचे पदार्थ श्राद्धासाठी करायचे असते. अविधवा अविधवा नवमीचे श्राद्ध किंवा इतर कोणत्याही मृत पूर्वजाचे श्राद्धविधी हे साधारणपणे दुपारी बारा वाजल्याच्या नंतर केले जाते. तुम्ही दुपारी बाराच्या सुमारास एखाद्या ब्राह्मण गुरुजींना बोलावून आपल्या पूर्वजासाठी श्राद्धविधी, तर्पणविधी, पिंडदान हे करून घेऊ शकता. जर तुम्हाला घरच्या घरी हे श्राद्ध करणे शक्य असेल तर पती किंवा मुलगा हे श्राद्ध विधी घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीमध्ये करू शकतो. परंतु आपल्याकडून काहीतरी चुका होतात आणि त्याच्यामुळे देखील आपल्याला दोष लागतो, म्हणून आपण ब्राह्मणांकडूनच योग्य रीतीने विधिवत आपल्याला हे श्राद्धविधी करून घेणे अतिशय उत्तम ठरणार आहे. Pitru Paksha मध्ये आपण ज्या दिवशी श्राद्धविधी करतो तेव्हा आपल्याला एकतरी व्यक्ती आपल्या घरामध्ये जेवण्यासाठी बोलवलं बोलवतो. म्हणून आपल्याला आयोनवमीच्या दिवशी जी स्त्री कुंकू लावून देवाघरी गेलेली आहे तिच्या श्राद्धविधीच्या दिवशी आपल्याला एखाद्या सवाष्ण महिलेला घरी बोलवायचे आहे, तिचे मान सन्मान करायचं आहे, मान सन्मानपूर्वक तिची ओटी भरायची आहे आणि तिला श्राद्धविधीचे जेवण तिला जे खायला खाऊ घालायचे आहे.
श्राद्धामध्ये जे काही जेवण आपण बनवतो तर ते अतिशय प्रसादाच्या तुलनेमध्ये प्रसादा एवढेच महत्त्वाचे ठरले जाते. म्हणून कोणीही Pitru Paksha मध्ये आपल्याला घरी जेवायला बोलवले तर आवर्जून जावे. सहसा शहरी भागामध्ये म्हणजे Pitru Paksha मध्ये जेवणासाठी सर्वजण नकार देतात, कोणी आपल्या मनाने येत नाहीत, म्हणून आपण कोणाला जबरदस्ती देखील करू शकत नाही. परंतु गावच्या ठिकाणी प्रत्येकजण हे आवर्जून Pitru Paksha चे जेवण करण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर सवाष्ण महिला देखील त्यांना मोठा मान मिळतो अशा भावनेने हे जेवण घेण्यासाठी नक्कीच येतात. तर शहरी भागामध्ये जर तुम्हाला एखादी स्त्री, सवाष्ण स्त्री जेवणासाठी जर तुम्हाला मिळाली नाही तर पुढे काय करायचे आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अविधवा नवमीच्या दिवशी आपण ज्या तिथीवरती आपण ज्या महिला स्त्रीला, सवाष्ण स्त्रीला घरी जेवणासाठी बोलवलेले आहे त्या महिला स्त्रीचे आपण आपले घरातील श्राद्धविधी संपूर्ण झाल्याच्या नंतर त्या महिला स्त्रीचे आपल्याला तिला पाटावर बसवायचे आहे, तिचे पाय पूजन करून घ्यायचे आहे, पाय धुवून घ्यायचे आहेत. नंतर तिच्या कपाळावरती हळद कुंकू लावायचा आहे आणि तिला आपल्याला यथाशक्ती आपण जी काही तिची ओटी भरणार आहोत मग त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस असेल, चोळी असेल किंवा साडीने देखील तुम्ही तिची ओटी भरू शकता. त्याच्यामध्ये नारळ, तांदूळ, अक्षता आणि ओटीचे सामान हे आवश्यक असावे. त्याचबरोबर आपल्या यथाशक्ती पर आपण तिला दान देखील करायचं आहे, म्हणजे तिला दक्षिणा आपल्याला यथाशक्ती तिला द्यायची आहे. तिचा मान सन्मान करताना कोणताही कंजूसपणा करायचा नाही, कारण ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप म्हणजे आपली सासूबाई स्वरूप आलेली आहे, म्हणून तिला आपण काहीही दान धर्म करत असताना कोणत्याही प्रकारचा कंजूसपणा करायचा नाही. ती सवाष्ण स्त्री जेवत असताना म्हणजे आपण जे काही श्राद्धासाठी जेवण केलेले आहे ते आपल्या सासूबाईंना किंवा इतर स्त्री जी आपण ज्या स्त्रीच्या नावे हे श्राद्ध घातलेले आहे त्या स्त्रीला पूर्ण नैवेद्याचे ताट झाकून झाल्याच्या नंतर आपण ह्या स्त्रीला देखील जेवायला द्यायचे आहे. पूर्ण जेवण तिला ताटामध्ये लावायचे आहे, ताटामध्ये वाढायचे आहे. ह्या स्त्रीचे जेवण झाल्याच्या नंतर घरातील इतर व्यक्तींना जेवायला द्यायचे आहे. तोपर्यंत घरातील इतर व्यक्तींनी आणि तुम्ही स्वतः देखील जे आपण श्राद्धासाठी जेवण बनवलेले आहे त्यातील एकही पदार्थ खायचा नाही, उष्टा करायचा नाही. आपल्या श्राद्धविधी झाल्याच्या नंतर, नैवेद्य झाकून झाल्याच्या नंतर, एखादी सवाष्ण महिला जेवून झाल्याच्या नंतरच आपण घरामध्ये जेवायचे आहे. त्याचबरोबर अविधवा नवमीच्या दिवशी गाईला देखील एक ताट दिले जाते, गाईला देखील नैवेद्य दाखवला जातो. गाईला नैवेद्य काढत असताना कोणताही कंजूसपणा ठेवायचा नाही. अगदी भरभरून पदार्थ गाईला नैवेद्यामध्ये आपल्याला वाढायचे आहे आणि ते नैवेद्य गाईला आपल्याला हाताने आपल्या खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर शहरी भागामध्ये जर तुम्हाला किंवा गावाच्या ठिकाणी देखील तुम्हाला एखादी सवाष्ण महिला जेवणासाठी मिळाली नाही तर तुम्ही तुमची श्राद्धविधीची पूजा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही जे काही नैवेद्याचे ताट तुमच्या फोटोसमोर त्या फोटोसमोर ठेवलेले आहे ते ताट घ्यायचे आहे आणि एक हवनकुंड घरामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. परंतु हे हवनकुंड घेऊन आपल्याला बाहेर आपल्याला आपल्या दाराबाहेर ठेवायचे आहे. घरामध्ये हा विधी करायचा नाही. त्या हवनकुंडामध्ये आपल्याला गौऱ्या, शेणाच्या गौऱ्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. थोडेसे शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे आणि आपण जे काही श्राद्धासाठी नैवेद्य तयार केलेला आहे त्यातील नैवेद्य थोडा थोडा करून आहुती म्हणून त्या कापुरामध्ये आपल्याला टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आघारी द्यायची आहे. अशा या यज्ञाद्वारे, आघारीद्वारे ते आपण जे काही जेवण केलेले आहे ते एका सवाष्णपर्यंत पोहोचते अशी मान्यता. आणि तुम्हाला सवाष्ण मिळाली नाही तर तिच्या नावाची ओटी आपल्याला बाजून काढ बाजूला काढून ठेवायची आहे आणि एखाद्या गरजू गरीब गरीब जी व्यक्ती असेल, महिला असेल, तिला आपल्याला ती ओटी द्यायची आहे. अशी विधिवत तुम्ही जर विधी केली तर तुम्हाला या श्राद्धाचे फळ मिळते. तुमची जी घरामधली स्त्री सवाष्ण गेलेली आहे तिचा कृपा आशीर्वाद तुमच्या घराला लाभतो आणि तुमच्या घरामध्ये जर पितृदोष आहे तर तो देखील संपण्यासाठी नक्कीच मदत होते. अशा सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला घरच्या घरी आयोनवमी, अविधवा नवमी साजरी करायची आहे. त्या तिथीला तुमच्या सवाष्ण स्त्रीला एखादा जेवू घालायचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला हा व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.